युवा नेतृत्व म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये Akash Fundkar यांना कॅबिनेट मंत्री म्हणून संधी देण्यात आली आहे. त्यानंतर आकाश फुंडकरांनी आज आपले वडील भाऊसाहेब फुंडकर यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. अत्यंत भावनिक वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मंत्री आकाश फुंडकरांच्या मातोश्री आपल्यासोबत आहेत. काकू, काय नेमकी पहिली प्रतिक्रिया, कारण की तुम्ही देखील भावनिक झाला होता.
भावनिक होणारच आहे, कारण भाऊसाहेब नाहीत ही खूप मोठी उणीव आहे आमच्या ह्याच्यातली, न वर्णन करण्यासारखी उणीव आहे. त्याच्यामुळे ते येणारच आहे, आठवणही येणार आहे आणि ते पाहिजे होते. हे सगळ्यात मोठं आहे आमचं, म्हणजे मागणं होतं खरं देवाकडे, पण नाही शक्य ते.
भाऊसाहेबांची अवघी हयात जी आहे पक्ष बांधणीमध्ये गेली होती आणि अक्षरशः वयाच्या अंतिम टप्प्यामध्ये त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली होती, ते ते पूर्ण करू शकले नाही. आकाश भाऊंना अगदी युवा म्हणून त्यांना एक मोठं कॅबिनेट मंत्रिपद दिलं गेलं, कसं पाहताय?
त्याचं काम पाहता त्याला मिळालं असं समजू आम्ही, कारण आता आम्ही स्वतः अशी अपेक्षा केली नव्हती आधी आणि असं डोक्यातही नव्हतं की बाबा मिळेल, कारण सिनियरिटीप्रमाणे बरेच आहेत वरती सिनियर लोक, त्यामुळे असं एकदम वाटलं नाही की बाबा देवेंद्रजी त्याला देतील किंवा पक्ष देईल, जे काय असेल ते. पण एकदम मिळाल्यामुळे खूपच आनंद झाला आहे आणि त्याचं काम पाहता दिलं असेल, त्याची सक्षमता पाहता दिलं असेल, त्याचा त्याला तो न्याय देईल हे पक्कं.
आज भाऊसाहेब असायला हवे होते.
हो, नक्कीच. भाऊसाहेब असते तर त्यांचा आनंद खूपच मोठा होता आणि आमचाही आनंद खूप मोठा झाला असता, कारण ती एक उणीव जर सोडली तर आम आम्हाला आनंद तर खूपच आहेच ना. त्याचं जे आहे त्याला एवढ्या कमी वयात मंत्रिपद मिळालं, जबाबदारी मिळाली, पक्षानं त्याला त्याच्याबद्दल म्हणजे त्यासाठी योग्य समजलं, आमच्यासाठी चांगलंच आहे ना.
नक्कीच पक्षाकडून एक मोठी जबाबदारी. मंत्री आकाश फुंडकरांच्या लाडक्या बहीण वसुंधरा ताई देखील आहे. ताई, काय नेमकी भावना आहे?
खूप खूप आनंदाची भावना आहे सध्या आणि खूप अभिमान आहे. खूप काय सांगता येईल, अनपेक्षित आनंद भेटला की जसं कळत नाही काय कळा करावं ते, तसं झालं आहे आमचं. त्यामुळे खूप छान वाटतंय.
भावनिक क्षण आहे.
हो, बिलकुल बिलकुल भावनिक क्षण आहे. पप्पा हवे होते. त्यानंतर अनपेक्षितरित्या भेटलेलं मंत्रिपद अजूनही आम्हाला सगळ्यांना खरं नाही वाटत आहे की भाऊ मंत्री झालेत, कारण नेहमी आम्ही आमच्या भावा भावासारखंच बघितलं आहे त्यांना. सागरदादा असो, मी असो, आम्हाला अजूनही खरं नाही वाटत आहे. आज आता त्यांचं सगळं तो कार्यकर्त्यांचा जल जल्लोष आणि उत्साह बघून आता हळूहळू आम्ही सिंक इन करतोय की नाही आता खरंच दादा मंत्री झाले आणि खूप छान वाटतं.
आतापर्यंत भाऊसाहेबांचे सुपुत्र म्हणून आमदार आकाश फुंडकरांकडे पाहिलं जात होतं, मात्र त्यांच्या कार्यकर्तृत्वाची दखल घेऊन पक्षश्रेष्ठीने त्यांना कॅबिनेट मंत्रिपद एक स्वतःचं वलय त्यांना आता निर्माण करता येईल. भाऊसाहेब निश्चितच असते तर खूप आनंद झाला असता.
खूप खूप आनंद झाला असता. आणि आज मी एक पोस्ट पण टाकली आहे मी की खरंच पक्षाने जे त्यांचं काम बघून त्यांना जी संधी दिली आहे ती खूप वाखाणण्याजोगी आहे. कारण कसं आहे, आता नवीन नेतृत्व देवेंद्र दादा आलेत आणि त्यांच्या पद्धतीने जे कामं होत आहेत किंवा त्यांच्या पद्धतीने जे त्यांचं एक टीम बनते, तर ती खरंच एक वाखाणण्याजोगी गोष्ट आहे की तुम्ही काम बघून देताय. आणि दादांनी खूप कामं केली आहेत खामगावमध्ये. आपण सगळे बघतोय की खूप खूप जास्ती कामं झाली आहेत जे पहिले कधीच झालेली नव्हती. खामगावचा चेहरा मोहरा बदललेला आहे. त्यामुळे ही संधी दादांना मिळणं ही थोडंसं कुठेतरी कसं असतं, बहीण म्हणून म्हणा, भाऊ म्हणून, फॅमिली म्हणून आम्हाला कुठेतरी वाटायचं की हां दादांना कधीतरी मंत्रिपद भेटावं, पण एकदम इतक्या सडन, इतक्या लवकर आणि एक युवा मंत्री म्हणून त्यांची दखल घेणं जाणं हे खूप खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्या सगळ्यांसाठी.
नक्कीच आकाश फुंडकरांना युवा मंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या या नवीन सरकारमध्ये संधी देण्यात आली. निश्चितच भाऊसाहेबांनंतर कुटुंब या ठिकाणी भावनिक होतं आणि एवढी मोठी जबाबदारी आकाश फुंडकरांना त्यांच्या कामाची पावती म्हणून देण्यात आली आणि ते जी जबाबदारी सोपवण्यात आली ते देखील Akash Fundkar लीलया पेलतील अशी देखील भावना कुटुंबियाची आज रोजी झालेली पाहायला मिळते. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.